Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे सोमवार आणि संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत सहा. तर इथे सहा जरी वाजल्या असल्या तरी थोडासा अंधार पडलेला दिसतोय, कारण की हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं थोडंसं दिवस जो आहे तो लहानच असतो, लवकरच अंधार पडतो, त्यामुळं इथे थोडंसं लवकरच अंधार पडतो. तर आता सहा वाजलेले आहेत आणि मी इथे पूर्ण घराला जे आहे ते झाडू मारून घेते व्यवस्थित. आणि फ्रेंड्स, एका मागच्या व्हिडिओमध्ये एका ताईने खूप छान अशा कॉमेंट्स केल्या होत्या. त्यांचं म्हणणं असं होतं की आपण ज्या महिला आहोत त्या म्हणजे कुठल्याही प्रकारचा कुठला सण उत्सव साजरा करण्यासाठी आपण एकत्र येतो, म्हणजे उदाहरणार्थ हळदी कुंकू वगैरे साजरा करण्यासाठी आपण एकत्र येतो, छान छान साड्या घालतो आणि तो उत्सव जो असतो, तो सण असतो, तो आपण खूप छान असा सेलिब्रेट करतो. तर जेव्हा आपण सणसूद साजरे करण्यासाठी एकत्र होऊ शकतो, जमा होऊ शकतो, तर एखाद्याला मदत करण्यासाठी सुद्धा आपण एकत्र झालं पाहिजे. म्हणजे समजा एखाद्या निराधार स्त्रीला जर आपल्या मदतीची गरज असेल, एखादी समजा विधवा असेल किंवा एखादं म्हणजे कोणाचं काही भरपूर असे प्रॉब्लेम असतात, तर त्या स्त्रीला जर आपल्या मदतीची गरज असेल तर आपण स्त्रिया आहोत तर आपण एकत्र येऊन त्या स्त्रीला मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर काही काही स्त्रिया म्हणजे एवढ्या वाईट वृत्तीच्या असतात की एखाद्या स्त्रीला म्हणजे काही तिच्यावरती अन्याय अत्याचार होत असेल, काही तिच्या म्हणजे मारहाण होत असेल किंवा काही ती जी वाईट परिस्थिती असेल तर तिच्या वाईट परिस्थितीवरती काहीतरी कॉमेंट करायच्या, काहीतरी म्हणजे चुगल्या करायच्या, अशा सवयी असतात काही काही बायकांच्या. तर हे कॉमेंट करणं, हे चुगल्या करणं हे खूप वाईट कर्म आहेत आणि त्याची फळं आपल्याला कधी ना कधीतरी नक्कीच भेटणार. त्यामुळं म्हणजे माझा तर अनुभव आहे, मी देवाचं अस्तित्व आहे की नाही हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे, त्याचं काही उत्तर अजून भेटलेलं नाही. पण एवढं मात्र खरं की आपल्या कर्माची जी फळं असतात ना ते आपल्याला इथेच भोगायला भेटतात. त्यामुळं आपलं कर्म जे आहे ना कधीही चांगलं ठेवा, वाईट कर्म अजिबात करू नका. एखाद्या वेळेस तुम्ही देवाची पूजा नाही केली तरी चालतं किंवा कुठल्या मोठ्या मंदिरामध्ये नाही गेलं तरी चालतं, पण जर तुम्ही एखाद्या अबला स्त्रीला मदत केली किंवा एखाद्या अनाथ लेकराला मदत केली तर त्याच्यासारखं दुसरं कुठलंच पुण्य नसतं. तेव्हा होता होईल तेवढी आपल्याकडून जी मदत होते ती मदत करा. आणि दुसरी एक मोठी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती की आपल्यापैकी बऱ्याचशा स्त्रिया ज्या आहेत त्या म्हणजे खूप संकटात असतात, ज्यांचं संकट म्हणजे त्या दुसऱ्यांना सांगू शकत नाहीत अशा संकटात असतात. काहींना काही मानसिक छळ, अन्याय, अत्याचार सहन करावा लागतो, काहींना शारीरिक मा म्हणजे मारहाण वगैरे ती सहन करावी लागते. म्हणजे भरपूर अशा काही म्हणजे स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होत असतात. आणि काही काही स्त्रिया कसं करतात की याला कंटाळून एकतर घर निघू घर सोडून निघून जातात किंवा स्वतःच्या जीवाचं काहीतरी कमी जास्ती करून घेतात.
तर माझी एकच कळकळीची विनंती आहे, जर अशा प्रकारे जर तुम्ही कुठल्या अडचणीमध्ये असाल तर स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करण्यापेक्षा किंवा घर सोडून स्वतःवरती संकट ओढवण्यापेक्षा तुम्ही दुसरा काहीतरी मार्ग काढा. आणि आपण आजकालच्या स्त्रिया ज्या आहेत एवढ्या पण कमजोर नाही की आपण म्हणजे आत्महत्या करण्यासारख्या म्हणजे एवढ्या परिस्थितीला जाण्यासारख्या आपण एवढ्या कमजोर स्त्रिया नाहीत. आपल्याला बाबासाहेबांनी स्वाभिमानाचे जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. एकदा संविधान नक्की वाचा. म्हणजे काही पिक्चर बघण्यापेक्षा किंवा काही दुसरे काही स्टोरी वगैरे ऐकण्यापेक्षा तुम्ही एकदा संविधान नक्की वाचा. तुम्हाला तुमचे अधिकार नक्की कळतील त्यातून. आणि जे तुम्हाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिला आहे तर तो अधिकार घ्या, त्याचा उपयोग करा. मरण्याचा पर्याय हा विसरून जा. मरणं म्हणजे जेव्हा आपण एखाद एखाद्या लेकराला जन्म देतो, जेव्हा आपण आई बनतो ना, तेव्हा आपण मरण्याचा अधिकार जो आहे तो आपल्या हातून निघून जातो. आपण आत्महत्या वगैरे करू शकत नाही, कारण आपण एका लेकराला जन्म दिलेला असतो. त्या लेकराचा विचार आपणच करावा लागतो. कारण आई जे असतं ना, ते आई आपल्या लेकराचं जे सुरक्षा कवच असतं. त्यामुळं आप म्हणजे जेव्हा आपण एखाद्या लेकराला जन्म देतो तेव्हा आपल्या जीवनावरती आपला अधिकार राहिलेला नसतो, तर आपल्या जीवनावरती त्या लेकराचा अधिकार असतो. त्यामुळं त्या लेकराचा विचार करा. आणि कधीही जर क कधी असं वाईट मनामध्ये काही आलं तर पटकन डोळे झाका आणि आपल्या लेकराचा चेहरा आपल्या ध्यानासमोर धरा. तुम्हाला तो वाईट विचार नक्की निघून जाईल. आणि राग जरी आला असेल ना, कुठल्याही गोष्टीचा राग आला असेल, काही बाय बायकांना कसं थोडासा जरी राग आला तर सहन होत नसतो आणि खूप हाय टेम्परेचरला जातात. त्यामुळं थोडासा जरी राग आला ना तरी थोडंसं शांत बसा, कुठंतरी एकांतामध्ये जा. म्हणजे एकांतामध्ये म्हणजे घर सोडून जाऊ नका, कुठंतरी घराच्या एका कोपऱ्यामध्ये बसा शांतपणे आणि थोडा वेळा असा विचार करा की ह्या परिस्थितीतून आपण मार्ग काय काढायचा. शांत दिमागाने जर आपण विचार केला ना तर आपल्याला नक्की मार्ग भे भेटेल किंवा आपला राग जो आहे तो थोड्या वेळाच्या नंतर आपोआप कमी होईल. त्यामुळं रागाच्या भरामध्ये कुठलाही निर्णय न घेता शांत मनाने कुठलाही निर्णय घ्या. आता आपण एकच म्हणजे उदाहरण घ्या आपल्यासमोर की आपल्या माई सिंधुताई सपकाळ यांच्यावरती किती संकटं आली होती. त्यांनी किती संकटांना सामोरे जाऊन म्हणजे त्यांनी संकटाला का सामोरे गेल्या, त्यांच्या ओटीमध्ये एक लेकरू होतं, त्यामुळं त्यांनी लेकराचा विचार केला आणि आत्महत्या करण्याचा निर्णय त्यांनी पण घेतला होता. पण जेव्हा त्यांनी स्वतःच्या लेकराकडे बघितलं तेव्हा त्यांनी तो आत्महत्या करण्याचा निर्णय जो आहे तो मनातून काढून टाकला.
आणि स्वतःच्या लेकरासाठी जगण्याचा निर्णय घेतला. पण स्वतःच्या लेकरासाठी जगत जगत त्या कधी लाखो अनाथ लेकरांच्या आई झाल्या हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि समजा त्याच टायमाला जर माईने मरण्याचा निर्णय जर तसाच ठेवला असता आणि त्यांनी जर आत्महत्या केली असती तर काय झालं असतं? त्यांच्या पाठीमागं लोकांनी त्यांना हेच बोललं असतं की हां, काहीतरी तिचं चरित्र खराब होतं, ती वाईट वागली, त्यामुळं नवऱ्याने तिला घराच्या बाहेर हाकलून दिलं आणि तिने आत्महत्या केली. म्हणजे एखादी स्त्री जेव्हा आत्महत्या करते तेव्हा लोकांना त्याची त्या परिस्थितीचं गांभीर्यसुद्धा कळत नाही. जे स्त्री आत्महत्या करते तिचा जीव तर जातोच जातो, पण तिच्या पाठीमागेसुद्धा लोक तिच्यासाठी वाईटच बोलत असतात की काहीतरी नक्की वाईट केलं असेल, त्यामुळं नवऱ्याने हाकलून दिलं आणि तिने आत्महत्या केली. म्हणजे कोणी आपल्या आपण जीव जरी दिला तरी आपल्याला कोणीही चांगलं म्हणल असं विचार मनातून काढून टाका. त्यासाठी जगणं हे महत्त्वाचं आहे. जीव देणं हा निर्णय खूप चुकीचा आहे. आणि फ्रेंड्स, आता इथे <laughs> भरपूर असं बोलले मी माझ्या मनातल्या गोष्टी आणि बोलत बोलतच इथे माझी भरपूर कामं झाली. इथे मी कुकर लावला, पालक शिजायला टाकली. पालकची भाजी जी मी काल निवडली होती आणि फ्रीजमध्ये ठेवली होती ती बारीक चिरली आणि तुरीची डाळ थोडीशी घेऊन कुकरमध्ये ती भाजी शिजायला टाकली. आणि तोपर्यंत इथे किचन पण क्लीन करून ठेवलं, सगळे भांडे वगैरे सगळे मांडून झाले आणि किचन क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे मला ज्वारीच्या भाकरी टाकायच्या आहेत. संध्याकाळच्या टायमाला जे आहे ते मी ज्वारीच्या भाकरीच बनवते आणि सकाळच्या टायमाला चपात्या बनवते. तर आता हे ज्वारीच्या भाकरी जे आहेत त्या मी इथं किचन प्लॅटफॉर्मवरतीच थापते. त्यामुळं ते भाकरी बनवायच्या अगोदर मी हे जे किचन आहे ते साबणाने घासून घेते आणि स्वच्छ धुवून घेते, त्यानंतरच ह्याच्यावरती भाकरी वगैरे टाकते. तर तोपर्यंत इथे कुकर पण लावला होता आणि भात आणि पालकची भाजी शिजत होती आणि इकडे बाजूला भाकरी बनवत होते. तर आज म्हणजे ही पालकची भाजी आहे त्यामुळं मला दुसरी सुकी भाजी वगैरे बनवायची काहीच गरज नव्हती, त्यामुळं थोडासा स्वयंपाक जो आहे तो कमीच होता. आणि तुम्हाला बोलत बोलत म्हणजे मनातल्या भरपूर अशा गोष्टी मी बोलून गेले, तर त्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला चुकीच्या वाटल्या असतील तर नक्की कॉमेंट करून सांगा. म्हणजे तसं तर होता होईल तेवढं मला तर वाटत नाही की माझ्या कुठलीही गोष्ट माझ्या चुकीची असेल, पण तुम्हाला जर काही वाटत असेल, तुमचे जर काही वे वेगळे विचार असतील तर ते मला नक्कीच कळवा.
आणि फ्रेंड्स, आता इथे माझ्या भाकरी पण बनवून जवळजवळ झालेल्या आहेत. फक्त मी दोनच भाकरी बनवत असते संध्याकाळच्या टायमाला आणि तेवढ्याच भाकरी आम्हाला पुरेशा होतात, जास्ती भाकरी काही टाकत नाही मी.
आणि आता भाकरी झाल्याच्यानंतर मी लगेच हे किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते स्वच्छ करून घेतलं आणि जेवढे काही स्वयंपाकासाठी वगैरे भांडे पडले होते ते पण घासून वगैरे धुवून घेतली. कारण जसं जसं आपण स्वयंपाक करत जातो तसं तसं काही ग्लास म्हणा, काही ताट म्हणा, काही तांब्या म्हणा, काहीतरी आपण काढत राहतो. तर ते पटापट आपलं हातासारखं धुवत पण राहिलं ना तर ते अचानक भांड्याचा जास्ती ढीग पण नाही पडत आणि जास्ती आपल्याला पुन्हा लोड नाही होत कामाचा. आणि इथे बाहेर मुलं अभ्यासाला बसली होती, त्यांचा अभ्यास चालू होता. तेवढ्यात साहेब आले आणि साहेब बोलले की चहा बनव. तर साहेबांना इथे कोरा चहाच लागतो, दुधाचा चहा वगैरे पित नाहीत साहेब. तर त्यांच्यासाठी मी कोरा चहा बनवत होते. आणि मी पण आता चहा एकदम बंद केला आहे, म्हणजे फक्त सकाळी एकदाच फक्त चहा पिला होता. त्यानंतर मी दुपारी वगैरे चहा वगैरे काहीच पिला नाही, कारण की अनुष्काने मला चहाचे जे वाईट परिणाम होत असतात ते सांगितलं आणि मला काही एवढ्या लवकर मरायचं नाही आहे जास्ती चहा वगैरे पिऊन, त्यामुळे मी चहा एकदम कमी केला. आता फक्त सकाळी फक्त पिलेला आहे. त्यानंतर आता कोरा चहा थोडासा घेईन साहेबांसोबत. आणि चहा घेतला तर मी एकदाच असं पेला भरून पण चहा घेत नाही, तेवढा चहा काही म्हणजे नेहमीचंच असतं माझं की अर्ध्या कपापेक्षा थोडासा कमीच चहा घेते मी. आणि आता त्यानंतर इथे संध्याकाळचा दोन कप चहा तयार झालेला आहे. आणि आता मी आणि साहेब दोघंजणच फक्त चहा घेणार आहोत, बाकी मुलं तर त्यांचा त्यांचा अभ्यास करत बसली होती. आणि संध्याकाळचाच एक टाईम असा असतो की ज्या टायमाला पूर्ण फॅमिली जी आहे ते एकत्र झालेली असते, म्हणजे मुलं पण घरीच असतात आणि साहेब पण आलेले असतात. त्यामुळं थोड्याशा गप्पा वगैरे मारतो आम्ही सगळेजणं. आणि म्हणजे आज दिवसभर शाळेमध्ये काय काय झालं हे मुलं सांगत असतात, झालं तर कामावरती काय काय झालं हे साहेब सांगत असतात, घरी मी काय काय केलं हे मी सांगत असते. आणि अशा प्रकारच्या आमच्या गप्पा वगैरे रंगतात. थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या, त्यानंतरनं हे आता भाजी बनवायची राहिली होती माझी, तर त्यासाठी मी परत अजून किचनमध्ये आले. आणि असं म्हणजे जास्ती काही स्वयंपाक करायचा नसेल ना तर हळूहळू माणूस आळस करून एकदम स्लो स्पीडने काम करत असतं. आणि बाकी जास्ती जर स्वयंपाक करायचा असेल, काही भाज्या वेगळ्या, काही म्हणजे वेगळा काही एक्स्ट्रा स्वयंपाक करायचा असेल तर माणूस काळजीने करतो. आणि असं आज काय मला सुकी भाजी वगैरे बनवायची नव्हती किंवा दुसरं काहीच बनवायचं नव्हतं, फक्त पालकची भाजी होती, त्याला फोडणी द्यायची होती. त्यामुळं माझं आपलं निवांत चालू होतं सगळं. तर आता इथे पालक जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे, भात पण शिजून झालेला आहे. आणि आता इथे मी फोडणीची तयारी देत आहे करत आहे. तर इथे मी पालकचा घरटा बनवणार आहे. आता तुमच्या म्हणजे ह्याच्यामध्ये काय बोलतात ते मला माहिती नाही, पण इथे पालक जे असते त्याला शिजवून असं व्यवस्थित असं घरटून त्याची भाजी बनवतो आम्ही. आणि ही एकदम साध्या सिंपल पद्धतीनेच आम्ही भाजी बनवतो, जास्ती काही याच्यामध्ये वेगळं काही हे नाही आहे. तर फक्त राई जिरे लसूण वगैरे टाकून फोडणी देतो बस. आणि साधी सिंपल भाजी असते पण चवीला छान लागते. तर इथे मी आता भाजी जी आहे ती व्यवस्थित असं घरटून घेतलेली आहे आणि थोडंसुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये पानं वगैरे नाही दिसले पाहिजे अशा पद्धतीने इथे घरटून घेतलेलं आहे. त्यानंतर टोप ठेवला, त्यानंतर थोडंसं तेल टाकलं. आणि खरंच हे जे बॉटल आहे ना, ऑइल बॉटल घेतल्यापासून थोडंसं ऑइल जे आहे ना ते कमी यूज होतं. बाकी आपण असं केटलीमधलं जर पळीने तेल टाकायचं म्हणलं तर ते भरपूर प्रमाणात तेल पडतं, पण हे बॉटलने जर तेल टाकायचं म्हणलं ना तर एकदम थोडंसं असं तेल पडतं. त्यामुळं म्हणजे जेवणामध्ये आपल्या कमी ऑइलचा यूज होतो. हे मात्र खरं म्हणजे दिसून आलं याच्यामध्ये मला ह्या बॉटलमध्ये. तर आता इथे तेल वगैरे तापल्याच्या नंतर मी याच्यामध्ये थोडंसं राई जिरे टाकणार आहे. आणि लसूण जो आहे तो त्याची पेस्ट वगैरे केली नाही किंवा त्याला चिरून वगैरे टाकलं नाही, तर त्याला बेलण्याने थोडंसं असं म्हणजे हे केलं, ब्रेक केलं लसूण, आणि म्हणजे थोडासा रस त्याचा बाहेर यावा एवढंच ब्रेक केलं. आणि त्यानंतर ते लसूण असा तेलामध्ये थोडासा लालसर असा ता म्हणजे होऊन दिला. त्यानंतर थोडीशी चटणी, लाल चटणी आणि थोडीशी हळद वगैरे टाकून घेतली आणि फोडणी दिली. त्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं होतं मला. हे आता इथे चवीपुरतं मीठ टाकलं, त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आणि बस मग झाली आपली भाजी तयार. म्हणजे जास्ती काही याच्यामध्ये अवघड गणित नव्हतं, एकदम साधी सोपी अशी पालकाची भाजी होती. आणि अशा पद्धतीची भाजीच केली ना तर आमच्या घरामध्ये मुलं पण खातात. आणि ही पालक ही एकच भाजी आहे जी मुलांना पण आवडते, साहेबांना पण आवडते आणि मला पण चांगली वाटते. त्यामुळं जास्तीत जास्त आम्ही पालक आणतोच. आणि आता इथे सगळा फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. पालकला पण खळखळून उकळी आलेली आहे. आणि इथे आता बघा, इथे माझी म्हणजे भाकरी झाल्या, भात झाला आणि पालकाची भाजी झाली. तर आता दुसरं काही नाही, फक्त पापड तळणार आहे मी जेवायला बसताना. आणि इथे बघा मुलांचा अभ्यास चालू आहे आणि साहेब पण त्यांच्या मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.